हिंदी आणि मराठी सिनेसृष्टीत काम करणारी, वयाच्या केवळ 38व्या वर्षी या जगाचा निरोप घेणारी प्रिया मराठे हिच्या मृत्यूचं खरं कारण समोर आलं आहे. मराठी सिनेसृष्टीत काम करून चाहत्यांच्या मनावर राज्य करणाऱ्या प्रिया मराठेला कॅन्सर झाला होता. पण वयाच्या केवळ 38व्या वर्षीच प्रिया मराठेसोबत असं काय घडलं होतं ज्यामुळे प्रियाचं एवढ्या कमी वयात निधन झालं? पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. सिनेसृष्टीमधून एक धक्कादायक माहिती समोर आली होती. छोट्या पडद्यावर काम करणारी प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे हिचं निधन झालं होतं. मुंबईतील मीरा रोड परिसरात राहत्या घरी तिने अखेरचा श्वास घेतला होता. ती केवळ 38 वर्षांची होती. तिला 2.5 वर्षांपूर्वी कॅन्सरचं निदान झालं होतं. मध्यंतरी ती या जीवघेण्या आजारातून बरी देखील झाली होती. पण अलीकडे तिच्या याच जीवघेण्या आजाराने पुन्हा डोकं वर काढलं आणि तिने या जगाचा अखेरचा श्वास घेतला. छोट्या पडद्यावरील मालिकांपासून तर वेब सिरीजपर्यंत प्रिया मराठेच्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतं. पण शेवटी तिची कर्करोगाशी झुंज अपयशी का ठरली? प्रिया मराठेला 2.5 वर्षांपूर्वी कॅन्सरचं निदान झालं होतं. 2.5 वर्षांपासून तिची या आजाराशी झुंज सुरू होती. तिची शेवटची मराठी मालिका होती तुझेच मी गीत गात आहे. पण ही तिची शेवटची मालिका देखील तिने अर्ध्यातच सोडली होती. सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत तिने याबद्दलची माहिती चाहत्यांना दिली होती. यामध्ये तिने सांगितलं होतं की शारीरिक आजारामुळे मी ही मालिका अर्ध्यातच सोडत आहे. तिने कॅन्सरचं कारण दिलं नव्हतं, कारण तिला तिच्या पर्सनल गोष्टी सोशल मीडियावर शेअर करायच्या नव्हत्या. पुढे ती म्हणाली होती की या मालिकेमध्ये काम करताना मी खूप आनंदी होती. माझ्या टीमने मला खूप छान सपोर्ट केला होता. पण सध्या आरोग्याच्या कारणांमुळे मी या मालिकेतून एक्झिट घेत आहे. शूटिंगचं बिझी शेड्यूल आणि माझं आरोग्य या दोघी गोष्टी मला एकसोबत मॅनेज करणं जमत नाहीये, म्हणून मी ही मालिका सोडते. अनेक आरोग्याच्या समस्या मला उद्भवल्या आहेत. मोनिकाच्या भूमिकेतून मला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे. मालिकेच्या टीमच्या नुसार मी त्यांना पुरेसा वेळ देऊ शकले नव्हते, म्हणून मी हा प्रवास इथेच थांबवण्याचा निर्णय घेतला, असे तिने पोस्टमध्ये म्हटलं होतं. आणि त्याच क्षणापासून तिच्या चाहत्यांना अतिशय मोठा धक्का बसला होता. पण खरं तर कोणाला कल्पना देखील नव्हती की प्रिया एवढ्या जीवघेण्या आजाराशी लढत आहे. फक्त तिच्या काही जवळच्या लोकांनाच तिच्या आजाराबद्दल माहीत होतं. मध्यंतरी तिने कॅन्सरवर मात देखील केली होती. कॅन्सरमधून बरी होऊन तिने पुन्हा रंगमंचावर पाऊल ठेवलं. परदेशातल्या एका नाटकाच्या दौऱ्यावर ती गेली होती. तिच्या पुनरागमनामुळे चाहत्यांना वाटलं होतं की प्रिया आता पुन्हा सोशल मीडियावर सक्रिय होईल. पण दुर्दैवाने काही महिन्यातच पुन्हा कॅन्सर उद्भवला आणि आता मात्र तिला जो कॅन्सर झाला होता हा पूर्वीच्या कॅन्सरपेक्षा खूप जास्त जीवघेणा होता.
सतत उपचारसुद्धा ती घेत होती, पण दुर्दैवानं हा आजार अधिक गंभीर होत गेला आणि तिचं शरीर या आजाराला प्रतिसाद देऊ शकलं नाही आणि अखेर 31 ऑगस्टच्या रोजी सकाळी 4:30च्या सुमारास तिची प्राणज्योत मालावली. सगळ्यांना आपलीशी वाटणारी प्रिया मराठे हिचा जन्म 23 ऑगस्ट 1987 रोजी मुंबईतील ठाण्यात झाला होता. तिला अभिनयाची आवड होती. कॉलेजमध्ये एकांकिकेमध्ये ती सहभाग घ्यायची आणि त्यातूनच तिची अभिनय क्षेत्राकडे वाटचाल सुरू झाली. तिला चांगल्या दिग्गज कलाकारांची साथ मिळाली आणि तिने 2005मध्ये या सुखांनो या या लोकप्रिय मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं होतं. या मालिकेनंतर पुढे तिला अनेक वेगवेगळ्या मालिकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका साकारण्याची संधी देखील मिळाली होती. चार दिवस सासूचे यांसारख्या दर्जेदार मालिकेमध्ये तिने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. मराठी मालिकेमध्ये काम करत असतानाच प्रियाला हिंदी मालिकेमध्ये देखील पाऊल टाकण्याची सगळ्यात मोठी संधी मिळाली. प्रिया मराठे हिने हिंदी मालिकांमध्ये देखील आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं होतं, आपला एक वेगळा ठसा उमटवला होता. कसम से मालिकेनंतर प्रियाने पवित्र रिश्ता या मालिकेत देखील काम केलं होतं. पवित्र रिश्तामधल्या प्रियाची भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली होती आणि तिची ही भूमिका लोकप्रिय देखील झाली होती आणि तिचं नाव घराघरात पोचलं होतं. प्रियाने अंकिता लोखंडेची बहीण म्हणजेच अर्चनाची बहीण वर्षा ही भूमिका साकारली होती. तिचा अभिनय प्रेक्षकांना मनापासून आवडला होता. प्रियाची वर्षा ही भूमिका विशेष गाजली होती. यासोबतच मराठी मालिकांमध्ये देखील ती चांगलीच सक्रिय झाली होती. जयस्तुते, या सुखांनो या, तू तिथे मी, चार दिवस सासूचे, संभाजी, येऊ कशी कशी मी नांदायला या मालिकांमधून तिच्या अभिनयाचा ठसा उमटला. हिंदीतही पवित्र रिश्ता, उतरण, कसम से, बडे अच्छे लगते है, साथ निभाना साथिया यांसारख्या मालिकांमुळे तिने स्वतःचं एक वेगळं स्थान देखील निर्माण केलं होतं. प्रियाचं 2012मध्ये शंतनू मोघेसोबत लग्न देखील झालं होतं. 2 वर्ष डेट केल्यानंतर ते लग्नबंधनात अडकले होते आणि लग्नाच्या 13 वर्षाच्या सोबतीनंतर वयाच्या केवळ 38व्या वर्षी प्रियानं शंतनूच्या आयुष्यातून कायमचीच एक्झिट घेतली. नेमकं प्रियाला कोणत्या प्रकारचा कॅन्सर झाला होता जो तिच्यासाठी जीवघेणा ठरला हे अजून तरी सिद्ध झालेलं नाही. कॅन्सर कोणताही असो, पण प्रियाने हिमतीने कॅन्सरवर मात करण्याचा प्रयत्न केला होता. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. 2.5 वर्षापासून ती सतत कॅन्सरसारख्या गंभीर आजाराशी लढा देत होती. प्रियाला कॅन्सर झाल्यानंतर मळमळ, उलटी, चक्कर येणे, अशक्तपणा वाटणे तसेच डोक्यावरचे सगळे केस गळणे असे अनेक गंभीर आरोग्याच्या समस्या उद्भवल्या होत्या. कॅन्सर होणं किंवा न होणं हे पूर्णतः कशावर अवलंबून असतं किंवा कॅन्सर नेमकं कशामुळे होतं हे आजपर्यंत तरी सिद्ध झालेलं नाही. पण तरीसुद्धा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने सांगितलं आहे की आपली चुकीची लाईफस्टाईल किंवा जे नॉर्मल आयुष्य असतं त्याच्या विरुद्ध जर आपण जगलो, खाण्यापिण्याच्या वेळा पाळल्या नाही किंवा दिनचर्या खूप खराब केली तर फक्त कॅन्सरच नाही तर इतरही गंभीर आजार शरीरात उद्भवतात. सेलिब्रिटी लोकांना बिझी शेड्यूल असल्यामुळे स्वतःकडे लक्ष देण्याइतका वेळ मिळत नाही, म्हणून कुठेतरी त्यांचं डेली रुटीन बिघडतं आणि यामुळेच प्रियाला कॅन्सरसारखा गंभीर आजार झाला असावा असं म्हणणं आहे. असो, हे फक्त आपल्या बोलण्याच्याच गोष्टी आहेत. शेवटी जे देवाच्या हातात होतं, मनात होतं तेच झालं. प्रियाच्या जाण्याने मनोरंजन विश्वालाच नव्हे तर तिच्या चाहत्यांना देखील ती त्यांच्यामधून गेली आहे या गोष्टीवर अजूनही विश्वास बसत नाहीये. प्रिया खूप कमी वयात या जगातून गेली हे खूप दुःखद आहे. तसंच तिच्या कुटुंबाला देखील यामुळे फार मोठं दुःख झालं आहे. परंतु सोशल मीडियावर लोक वेगवेगळ्या चुकीच्या अँगलने व्हिडिओ बनवून तिच्या कुटुंबाच्या दुःखात अजून भर घालत आहेत. कोणी म्हटलं आहे की प्रियाचा मृत्यू कॅन्सरने नाही तर तिला झोपेच्या गोळ्या दिल्या, तर कोणी म्हणत आहे की तिला रक्ताची उलटी झाली. या ज्याही अफवा सोशल मीडियावर पसरवल्या जात आहेत ह्या सगळ्या खोट्या आहेत आणि केवळ चुकीच्या पसरवल्या जात आहेत. खरं तर प्रिया मराठे हिची कारकिर्दी इतकी मोठी होती की ती सगळ्यांसाठीच एक प्रेरणादायी ठरली आहे. आणि प्रिया मराठेचा मृत्यू हा फक्त आणि फक्त कॅन्सरमुळेच झालेला आहे. तिला कुणीही झोपेच्या गोळ्या दिलेल्या नाहीत किंवा कुठलीही रक्ताची उलटी तिला झाली नाही किंवा अजून ज्याही गोष्टी तिच्याबद्दल बोलल्या जात आहेत त्या कुठल्याही खऱ्या नाहीत. याबद्दल तुमचं मत काय आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रिया मराठेला आपल्या सगळ्यांकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तिच्या परिवाराला या मोठ्या दुःखातून सावरण्याची ईश्वर शक्ती देवो.